नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव युट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्र येथील सोयाबीनचे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी सोयाबीनचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. व्हिडिओला बिलकुल भी स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी वाशिममध्ये पिवळी सोयाबीन दोन हजार सातशेची आवक, कमीत कमी दर पाच हजार वीस, जास्तीत दर सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे. तसे मूर्तिजापूरमध्ये पिवळी सोयाबीन नऊशेची आवक, कमीत कमी दर पाच हजार तीनशे तीस, जास्तीत दर पाच हजार सहाशे पंचवीस, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे ऐंशी. तसे खामगावमध्ये पिवळी सोयाबीन आठ हजार तीनशे चोवीसची आवक, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, जास्तीत दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे बासष्ट रुपये. तसे मलकापूरमध्ये पिवळी सोयाबीन सातशे सत्तावीसची आवक, कमीत कमी दर पाच हजार एकशे पंच्याहत्तर, जास्तीत दर पाच हजार सहाशे पंचवीस, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये. तसे वणीमध्ये पिवळी सोयाबीन एक हजार एकशे एक्केचाळीसची आवक, कमीत कमी दर तीन हजार आठशे ऐंशी, जास्तीत दर पाच हजार तीनशे सत्तावीस, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये. तसेच जामखेडमध्ये पिवळी सोयाबीन सातशे आवक, कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये, जास्तीत दर पाच हजार चारशे, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पंच्याहत्तर. तसेच शिरपूरमध्ये पिवळी सोयाबीन चौदाची आवक, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत दर पाच हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पन्नास. तसेच परतूरमध्ये पिवळी सोयाबीन पन्नासची आवक, कमीत कमी दर पाच हजार तीनशे ऐंशी, जास्तीत दर पाच हजार पाचशे नव्वद, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे चाळीस. हे होते आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्र येथील सोयाबीनचे ताजे बाजारभाव. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.